जरांगे पाटलांनी शिव्या दिल्या हे तुम्हाला पहिला म्हणताय की त्यांची भाषा चुकीची आहे, मान्य आहे ना. मी आज हे पाटलांना अनेकदा भेटल्यावर सांगितलं की बघा, छगनराव भुजबळाला त्यांना आरतुर बोलून आपल्याला आरक्षण मिळणार नाही किंवा त्यांच्याकडे तो अधिकार नाही द्यायचा घ्यायचा. देवेंद्र फडणवीसांची जात काढल्यानं ब्राह्मण म्हणून आपण टीका केल्यानं आपल्याला आरक्षण मिळणार नाही. त्या जातीचा त्या जातीला शिव्या देण्याचा आणि आरक्षणाचा संबंध नाही. आपल्याला आरक्षण कशात मिळणार आहे? संविधान काय सांगते, आरक्षणच्या दत्तत्व काय आहेत, आपण त्यात बसतोय का नाही हे सांगू. एखादं फार अंगावर आला तर तेवढ्यापुरतं आपण बोलू, पण शिवराळ भाषा, आरेतुरे भाषा, इतर जातीचे आम्ही समजून घेतो. आम्हाला एखाद्या वेळेस टीका केल्यावर काय आपला मोठा भाव आहे, आपलं कुटुंबात चालतंय, पण इतरांना चालत नाही ना. मी त्यांना एक उदाहरण सांगितलं होतं. समजा एक बाप आहे, हा ते बाप आणि त्याचा एक मुलगा, लग्न झाल्यावर मुलगा वायार राहिला, मायबाप इकडीकडे वायले राहिले, पण एक दिवशी काहीतरी बापानं बोलला असेल की झालं आणि ते शिवाय असं चालतंय ना बापांना वायला राहिल्यावर. मग त्या मुलाचा मित्राने येऊन बाप त्याला काय सांगितलं, बापाला एक दहा शिव्या दिल्या, म्हणजे दोन चार शिव्या दिल्या, बापाच्या आई बहीण काढल्या काढल्या, त्या मुलाला कव कळवळा वाटला, अरे ए माझ्या दोन चार ह्या मित्राला, अरे तू कोण सांगणार, बाप आहे माझा, मला देऊ दे शिव्या. त्या पोराला कळवळा येतो, लक्षात ठेवा. तसं छगन भुजबळला वाळीत टाकलं होतं, भुजबळ साहेबांना शिव्या दिल्यामुळे तो समाज सगळा एकत्र होणार आहे. इतर कोणालाही बोललं ना वाईट वाटत असते ना, आपल्या आपल्यात चालतंय. दुसरी गोष्ट, तुम्ही जसं म्हणाला की संभाजी महाराज आले, हे आले, ती गोष्ट चुकीचं आहे ना. तुम्हाला गादी कशासाठी पाहिजे? एक दोन मिनिटासाठी तुम्हाला समजा पाठीमागे झोपायला, पण ज्यावेळेस छत्रपती येतात त्यांचं कार्य आहे, अजून काही संभाजी महाराजांचं का काम नाहीच नाही. तुमच्यासारखेच गर्दी आणि तुमच्यासारखंच प्रेम त्यांना दोन हजार तेराच्या टायमाला मिळालं नाही ना शिवशाहू यात्रेच्या वेळेला. त्यावेळेस सोशल मीडिया नव्हता म्हणून दिसलं नाही. लोक असंच गंध लावायचे, पाया करायचे. आजही पाद्यपूजा करतात गेल्यावर छत्रपती आले बाबा, ह्या राष्ट्रावर त्यांचे उपकार त्या घराण्याचे. आज तुमच्या तुमच्या आंदोलनात सुद्धा पहिला येऊन सपोर्ट करणारा माणूस संभाजी छत्रपती आहेत. तुम्हाला हे सगळं मोठं सीन क्रिएट करून देण्यामध्ये संभाजी, अरे मी त्यांच्यासोबत जीव जीवाला जीव देणार माणूस होतो, आझाद मैदानाला बसलो होतो, मी विनंती केली, पाया पडले, महाराज या मला पाठिंबा द्यायला. माझ्याकडे आलं नाहीत, पण जरांगे पाटलाला तीन तीन वेळेस त्यांनी जाऊन पाठिंबा दिला. हे ओबीसी आरक्षण मागणी करत आलो नाही, मला त्या अडचणीत होईल, मी येणार नाही, महाराज माझ्याकडे आले नाहीत. जरांगेंना ज्यावेळेस लाठीचार्ज झाला, पहिले गेले आणि त्याच्या आधी दोन चार केले, हिने ती गादी काढली पाहिजे ना, आल्यावर पाया पडले पाहिजे जरांगे पाटलांनी, अरे छत्रपती आहेत माझे, उगा भाषणात म्हणायचं असं करायचं, ही काय पद्धत आहे? ही नाही ना. छत्र आपण विनम्र राहायला पाहिजे. मीडियाचा आल्यावर तुम्ही लगेच खणखणीत आवाज येतो. हा, कोणी राजकारणी दुसऱ्या पक्षातला आला तर तुम्ही असं उठून बसताय. बरं, त्यांना तुम्ही त्या गिर्देच्या बाहेर ठेवला ते चांगलं चालते हो. संभाजी महाराज, अरे काढ का द्या, मी छत्रपती नाही ना, मी कुणी जरी तिस्मार खान झालो, मी का राजा नाही झालो, मी शिवरायांचा वंशज नाही होऊ शकत, मी छत्रपती नाही होऊ शकत. गाद्या फेकल्या पाहिजे, कडाला काढलं पाहिजे, सारलं पाहिजे. महाराज या, ही विनम्रता त्यांच्याकडे होती. एक ना एक दिवस कुठे ना कुठे समाज बघतोय ना, समाजाला आवडत नाही, पण ना विलाज म्हणून तुमच्या मागं आहेत म्हणून तुम्ही काही करू शकत नाही. शाहू महाराज आले तरी तुम्ही पायावर असे.
काय पद्धत आहे हे समाजाला, महाराष्ट्राला आवडत नाही. मनोज जरांगे पाटलांनी स्वतः राजा छत्रपती एक झाले की एक. परवा मला काही लोकांनी प्रश्न केला, तुम्ही बाबासाहेबांचा, शाहू महाराजांचा आणि त्यांचा फोटो आणला होता, काढा रे बाहेर ठेवा रे. ही पद्धत नाही. महाराष्ट्र आपल्याला कळलाय का? तुम्ही उगं काहीतरी दररोज शिवाय द्यायला आणि तुमच्याकडे दररोज मीडिया अप्रोच व्हायला आहे, म्हणून आपण तसं नाही केलं पाहिजे. आम्ही त्यांना सांगतोय, आज त्यांच्या ऐकायची माणसांना पण तुमच्या माध्यमातून कळल. मराठा समाज हा फार व्यापक समाज असलेला आहे, खूप लोकांना सोबत घेऊन चाललेला आहे. आम्ही सगळे विश्वासात घेऊ, सगळ्यांना सांभाळून घेणार आहे. आमच्या हक्काचा लढा ओबीसीत आहे का? मी सुद्धा ओबीसी मागतो ना आरक्षण, पण ओबीसीतला बहुतांश समाजाचे नेते योगेश केदार आदरानंच बोलतात ना. आम्ही ओबीसीतच मागतो, आमचं ठीक आहे हा म्हणतो, का शिवाय द्यायला पाहिजे आपण दुसऱ्याला? नाही. एखाद्या डिबेटमध्ये आज तो सदावर्ते सदावर्ते साहेब वयोवृद्ध पुढारी म्हणून शरद पवारांना बोलतात, ह्यांना जरांग्या म्हणतात, पण योगेश केदार समोर डिबेटला असल्यावर काय म्हणतात? योगेशजी तुम्ही अप्लिकेशन ऑफ माइंड करणारे माणूस आहे, योगेशजी म्हणून बोलते का? आपल्याला त्या पद्धतीने जिंकायचं आहे लोकांना. जर मी कोणाला शिवी दिली तर समोरचा शिवी देणार आहे. मी जर विद्वत्तेने काय बोललो, हा बरं, त्याच डिबेटमध्ये मी त्यांनी जरांग्या म्हणल्या म्हणल्या म्हणलं, हो सदावर्ते साहेब माझ्या समाजाचे नेते आहेत जरांगे पाटील, अजिबात बोलायचं नाही, असं जगात करेक्ट केलेलं आणि त्यांनी ते मान्य केलं आणि गप्प बसले ना. पण दिस is not correct. आपल्याला आपल्या उच्च संस्कारांचे सुद्धा आता प्रदर्शन करावं लागणार आहे. आपण तेवढेच आक्रमक, जीवाला जीव देऊ. समोर कोणी हा पडळकरांसारखे जर कोराडन बंदूक घेऊन आले ना, छाती करून उभा राहू, आम्ही उभा राहू पुढं. पण आपल्याला भाषा सुद्धा आपल्याला संयमित आणि ठेवावं लागणार आहे. आपल्या वागण्यात सुद्धा काही बदल करावे लागणार आहे. दुसऱ्यांचे मर्यादा, मान मर्यादा, मरातब हे जपला पाहिजे. मग आपल्या समाजातील लेकरं जे आहेत त्यांनाही कवटाळून जवळ घेतला पाहिजे. एखादा चुकला त्याला मग हे चला आपलंच आहे रे बाबा, सोबत घेऊन बसलं पाहिजे. का उगाच चिल्लर गावातले ग्रामपंचायतचे सदस्य घेऊन बसल्यासारखं तुम्ही कोणालाही येणार नाही, चाल रे बसा, असं नाही, चुकीचं आहे.